शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा सत्काराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता ज्या शब्दांसाठी आपण सकाळपासून इथे थांबलेला आहात, त्या अनमोल शब्द आपल्याला ऐकण्यास मिळणार आहे. आणि हरिभक्त पारायण श्री गजानन महाराज। आणि स्टेजवर गर्दी न करता स्वयंसेवक, काम झालं तर कृपया खाली उतरावा.
सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आटोपता आलेला आहे. या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेत महाराष्ट्रातील बंजारा समाजाचे प्रबोधनकार अभय महाराज यांचे वडील या ठिकाणी आमचे काका उपस्थित आहेत.
गर्दी करू नये.
रंगराव नाईक यांना विनंती आहे, आपण त्यांचा सत्कार करा. अभय महाराज यांचे वडील.
गणेश जाधव, परोटी.
जरा म्युझिक बंद करा. सर्व स्वागत उत्सवांना विनंती आहे, आपण स्टेजवर जे थांबलेले आहे भक्तमंडळी, कृपया आपण खाली उतरा. सर्वजणाला विनंती आहे की 10 मिनिट थांबा. स्वागत सोहळा हा थोडं 10 मिनिटासाठी थांबवा. आपल्याला आपले गुरुवर्य श्री गजानन बाबा खैरगावकर हे आपल्याला दोन शब्द सांगतील, तर सर्व भक्तमंडळीने ऐकून घ्यायचं आहे आणि सर्वजण खाली बसून घ्या. माझी सर्वांना विनंती आहे बघा की आपण खाली बसून घ्यायचं आहे.
Hello, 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 hello. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी रम्य सिंहासनं पतांबोस्ते सप्रतिप्रदेशं विधींद्रादिदेवे सदायस्तु मानं समाधी स्मृतिं भजे ज्ञानदेव। सर्व भक्त मंडळीला विनंती आहे, सर्वप्रथम आपण सर्वजण स्थानपन्न व्हा. माझ्याकडे पाहणारे बसून घ्या खाली सगळेजण. आता स्टेजवर कोणी चढू नका. मागली मंडळी बसून घ्या. सगळ्यांना, सगळेजण हातवरी करा आपले दोन्ही.
सगळेजण ज्याला ज्याला पांडुरंगाने हात दिले त्यानं हात वरी करा. ज्याला तोंड दिलं त्यानं माझ्या मागं म्हणायचंय, पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की, गोपाल श्री कृष्ण भगवान की, संत श्रेष्ठ सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, आपले आपले गुरु महाराज की, सैलानी बाबा की जय। श्रीराम। जरा जोऱ्यानं. मला असं वाटलं की आपला आवाज अयोध्यापासून नाही गेला तरी चालेल, पण आमच्या गावातल्या मारुती मंदिरापासून तरी गेलं पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक टाळी, एक टाळी, वरी हात, एक टाळी. जय श्रीराम. नमः पार्वतीपते, हर हर शिवशंकर भगवान की, नर्मदेश्वर भगवान की, श्रीकंठेश्वर भगवान की, हर हर. अहो, आवाज दमाने येतो. हर हर. सर्वांना रामकृष्ण हरी, जय सियाराम. सैलानी या सैलानी. सर्वांना सर्वप्रथम एक विनंती करतो की आपण कृपया बोलू नका. आणि ज्यांना कोणाला बोलायचं असेल त्यांनी स्टेजवर या, माईक घेऊन बोला, पण असं बोलून वेळ वाया घालवू नका. पुरुष मंडळीला सुद्धा विनंती आहे, मध्ये उठून जाऊ नका, शांतपणे बसा. अगदी थोडा वेळ कार्यक्रम राहिलेला आहे, मग सर्वांना जायचं आहे. तर सर्वप्रथम बाहेरगावून आलेल्या हॅलो, हॅलो, हॅलो. सर्वप्रथम बाहेरगावून आलेले लगभग चार राज्यातून या ठिकाणी भक्त मंडळ, सर्व शिष्य मंडळ सर्वे आलेले आहात. सर्वांना रामकृष्ण हरी, धन्यवाद आणि आशीर्वाद सुद्धा. आपण अमूल्य वेळ काढून या ठिकाणी वाढदिवसासाठी, माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो. मनापासून धन्यवाद. वाटलं नव्हतं की मंडप कमी पडेल, पण जेवढी अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक या ठिकाणी आली. खरं मला आज कळायलं, मी एवढे दिवस कधीतरी दरबारातून म्हणायचं, तुम्ही सगळे स्वार्थी आहो, पण आज म्हणतोय तुम्ही सगळे परमार्थी का?
का मला असं वाटत होतं की मी 72-72 तास बसतोय, कोणाला माझी काळजी नाही, पण आज वाटायलं काळजीपोटीच सर्वजण आलेले आहात. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. सिस्टीमवाल्याला सुद्धा धन्यवाद देतो. आमचं दिवाळा करू नका, तुमच्या पाया पडता. Hello, hello, hello. हा, आता येतोय. लक्ष द्या. अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी सर्व दिग्गज मंडळी, मान्यवर, सर्वांचं नाव मला माहित नाही, पण सर्वांचं नाव एका उखाण्यात घेतो. पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, महादेवाच्या चरणी फुल वाहतो वाकून, सैलानी बाबाच्या चरणी फुल वाहतो वाकून, तुमच्या सर्वांचं नाव घेतो ज्ञानोबाराय तुकोबारायचं मानतो. आता वैयक्तिक नाव मला कोणाचं माहित नाही आणि मी सगळ्यांचं नाव सांगत बसल तर नाव सांगण्यातच आपले सकाळ होईल. काही काही खालून महिला मंडळ, महाराज ते नाव वाचू जाऊ द्या, आधी दरबार लावा. आमची वारी आहे वारी. पण एक सांगू का, तुमची वारी आहे हो, पण ही मंडळी सापडणारी नव, काहीतरी कारणास्तव आले. तर सर्वप्रथम बोंढारकर साहेब झाले आणि आपले बाबूराव साहेब झाले, यांना मनापासून धन्यवाद. त्यांच्यासोबत जे आलेले आहेत कार्यकर्ते, आमच्या नितांत प्रेम करणारे, आमच्या शब्दावर धावून येणारे आणि साहेबाला आमंत्रण दिले की सगळेजण येणारे, सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो, मनापासून आभार व्यक्त करतो की आता माझा 19वा वाढदिवस आहे. एवढ्या लहान वयामध्ये मी तुम्हाला आमंत्रण करावं आणि तुम्ही कार्यक्रमाला यावं, धन्यवाद द्यासारखीच गोष्ट आहे. आणि आपणास पुन्हा एकदा धन्यवाद. आणि बाबाच्या चरणी प्रार्थना की आपल्या हाताने असंच कार्य घडो, आपलं पाऊल योग्य दिशेने पडो आणि हे जनता, तालुका, जिल्हा जे काही आपल्यावर प्रेम करते, समस्त जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा कार्यकर्त्याला जुडलेले जे काही व्यक्तिमत्व आहे तुमचा, सर्वांना तुम्ही सोयी देणारे आणि विकास करणारे आणि आपल्या विकासातून जिथं कोणी पोहोचू शकत नाही तिथं पोहोचून सुद्धा तुम्ही विकास करणारे, असे दोघेही जण माझ्या समोर बसले आहेत.
त्या दोघाला सुद्धा मी विनंती करतो, जास्त काय बोलायला वेळ नाही आणि जास्त काय बोलत नाही. आणि पहिले सवय आहे आमदार साहेब, कीर्तनकार असल्या कारणाने माईक तुटलं तरी वायर घेऊन बोलतो. त्याच्यामुळे मी शिष्याला म्हणलो, मी बोलत नाही. शिष्य म्हणले, बाबा बोलावंच लागतं. ते म्हणले, 10 मिनिटात, आपलं 10 मिनिटात आटपत नाही, आता काय करा? तर एक विनंती करतो, हे जे काही भक्त आलेले आहेत साहेब, हे सगळे भक्त गुरु मानतात आणि यांची या ठिकाणी श्रद्धा आहे. वारकरी आहेत, बिमारीत आहेत, दुःखात आहेत, संकटात आहेत, शारीरिक दुःख आहे, भौतिक दुःख आहे, अधिभौतिक आहे, मानसिक आहे, आर्थिक आहे, प्रत्येक समस्याचं समाधान आपण गजानन बाबाकडे गेल्याच्या नंतर होईल, असे भावनेने, असे श्रद्धेने येणारे समस्त भक्त मंडळी आज चार राज्यातून या ठिकाणी जुळलेले आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद की तुम्ही वाढदिवसासाठी आलेत, शुभेच्छा देण्यासाठी आलेत. पण हे दास, मी देव नाही, तुमच्या डोक्यातून काढा. आता गजानन बाबा की जय म्हणल्यानं मला राग येत होता. मी फक्त एक सेवक आहे. मी भविष्य बघणारा नाही, मी भविष्य बनवणारा आहे. लक्षात ठेवा, पैशासाठी नाही, परिवर्तनासाठी काम करणारा मी आहे. माझी एक विनंती आहे, ज्यावेळेस येतं बरं भक्त मंडळी हो, आज आपण सर्व मंचात तुम्ही वारकरी आलेले आहात. आज सर्व आमच्या तालुक्याचे, जिल्ह्याचे दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. नेते, परनेते, सर्वांसमोर सत्य सांगायचं, असत्य सांगायचं नाही. आजपर्यंत कोण्याही भक्ताकडून दरबारामध्ये पैसे मागितले का? तुम्ही हात वरी करा.
नाही.
हे गजानन बाबा संकल्प घेतो की आजपासून गादीवरच बसणार नाही, जर तुमच्यापासून पैसे घेतले असेल तर.
नाही, नाही.
आज मी 17 वर्षापासून हा कार्य करतोय, पण आजपर्यंत पैशाची अपेक्षा नाही. मला पैसा नको. माझी सगळ्यात मोठी संपत्ती आहे साहेब, हे माझ्यासमोर बसलेले, माझ्यावर प्रेम करणारे माझी भक्त मंडळी. आणि मी अजून सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवाला एवढीच प्रार्थना केली की देवा, मला एवढं श्रीमंत बनवू नको की मी अहंकारवश होऊन तुला विसरून जाईल, आणि एवढं गरीब बनवू नको की माझ्याद्वारे आलेला गरीब उपाशी जाईल. बस, एवढंच देवाकडे आपलं मागणं, याच्या व्यतिरिक्त नाही. तर दोन्ही आमदार साहेबाला एक विनंती करतो, ज्यावेळेस इथं पाऊस पडतो साहेब, त्यावेळेस अर्धी पब्लिक पाण्यात भिजते.
जेवणाची वगैरे सोयी आमचे पिताश्री माननीय अर्जुन बाबा व 200-250 सेवक सेवादार या ठिकाणी सेवा करत आहे. हे बिचारे कसे तरी सोयी करतात आणि काही भक्त जेवतात, काही भक्त भोगण्याकडे पाहिले की म्हणतात, "महाराज, आम्ही जेवून आलो." अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तुम्ही असं समजून घेऊ नका की आमचा सत्कार करावा आणि आमच्याकडून काहीतरी मागून घ्या याच्यासाठी महाराजांना बोलवलं, अशी भावना नाही. पण यथा राजा तथा प्रजा. घराचा कर्ता चांगला असलं घर चांगलं असतं, गावाचा कर्ता चांगला असलं गाव चांगलं असतं, तालुक्याचा कर्ता चांगला असलं तरच आपल्या गावात विकास होतो. मग तुम्ही आमचे कर्त्या, आम्हाला सांगणे तुमचा अधिकार आहे आणि तुम्हाला आम्ही काही मागावं हे आमचा हक्क आहे. आहे का नाही पुरुष मंडळी? हा, मग आपण आता काय करूया? आमदार साहेबाला पदच मागून घेऊ, चालेल का? नाही, आज वाढदिवस आहे, ते काही बी देणार, पण तसं नाही, आपल्याला तेवढं मागायचं नाही. ज्याचं काम ज्याला असतो, ते त्यांच्या ठिकाणी ठीक आहेत, ते त्यांच्या ठिकाणी ठीक आहे, मी माझ्या ठिकाणी ठीक आहो. ज्याचं त्याला असतो. पण साहेबाला एवढीच विनंती आहे, साहेब, माझी एक इच्छा आहे की बोंढारकर साहेब आणि बाबुराव साहेब आपल्या हस्ते इथला जे काही सभामंडप आहे, पब्लिकाला बाथरूमची सोय नाही आणि पाण्याची सोय नाही आणि राहण्याची सोय नाही. जीवनात तीन गोष्टी महत्वाच्या, अन्न, वस्त्र, निवारा. त्याची सोयी तुमच्या स्वेच्छेने, मी माझ्यासाठी नाही, मी आज सुद्धा इथून प्रण घेतो आणि संकल्प घेतो, तुम्ही जे काही मंदिरासाठी देणार आहात, त्याच्यातून 1 रुपया जरी मी घेतला ना, तरी सुद्धा या सगळ्या मंडळीचं पाप माझ्या डोक्यावर बसेल. मी अशी प्रतिज्ञा करतो, जगाचा पैसा जगासाठी मला लावायचा आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे बाबुराव साहेबाला की आपण ह्या सुदामाच्या झोपडीसाठी जे काही सहकार्य करायचं आहे, ते सहकार्य तुमच्या हातून घडो. आणि आमच्या हक्काचे आमदार, जास्त बोलण्यापेक्षा करून दाखवण्यात जास्त ज्यानं आपलं कार्य पार पाडतो बघा, असे असणारे साहेबाला विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावं आणि इथल्या सोयीकडे सुद्धा लक्ष पाहावं. आणि सर्व मंडळी, हे तुमचे दोन शब्द आणि मंदिरासाठी जे काही कार्य तुमच्या हातात घडणार आहे, हे ऐकण्यासाठी सगळे आतुरतेने वाट पाहत आहे. तर आपण दोन शब्द बोलावं, ही मी साहेबांना विनंती करतो.
हॅलो. हा, वळसे पाटील यांनी 2 मिनिटासाठी मन व्यक्त करावं. वळसे पाटील.
एक मिनिट. ट्रस्टाचे अध्यक्ष असणारे श्री दत्ता देशमुख व आमच्या इकडले सरपंच राजू सरपंच आणि आता जे काही आहेत लालू सरपंच लाईन टांडाकर, त्यांना सुद्धा विनंती करतो, आपण स्टेजवर यावं, आपला सत्कार स्वीकारावा लवकरात लवकर. लवकर या. तर
आज खैरगाव नगरीमध्ये गजानन महाराज यांचा अभिचिंतन सोहळा नांदेड दक्षिणचे आमदार, आमचे सहकारी मित्र आनंदरावजी बोढारकर साहेब, हदगाव हिमायतनगर तालुक्याचे लोकनेते बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब आणि आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आमचे ज्येष्ठ विवेकरावजी देशमुख, या ठिकाणी हिमायतनगर तालुक्याचे तालुका प्रमुख आणि सर्व पक्षाचे या ठिकाणी आलेले पदाधिकारी आणि गजानन महाराजाचे बाहेरगावहून आलेले भक्तगण मंडळी, भक्तगण माता मंडळी यांचं मनापासून अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. महाराजांना आत्ताच या ठिकाणी जे काही शब्द टाकलेला असेल, तर महाराज आज 4:30 वाजता काही निवडणूक आयोगाच्या कचाट्यात सापडलेली मंडळी आहे, त्याबद्दल त्याच्यावर क्षमा मागतो. तुम्हाला सांगतील नंतर, पण आज तर काही विषय त्याचा हे होणार नाही. चेअरमननी मला या ठिकाणी बोलण्यासाठी बोलवलं, त्याचं कारणच हे होतं. आज या ठिकाणी आलेल्या सर्व मंडळींचं मी मनापासून अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. हां, हां, हो, हो. हे नगरपालिकेसाठी आहे, ग्रामीण भागासाठी आचारसंहिता नाही असं साहेबाकडून आलं. या ठिकाणी साहेब, परिस्थिती अशी आहे की बरीचशी काही भक्तगण मंडळी येणारी आहे, यांना राहण्यासाठी जे काही जाग्याचा तर प्रश्न या ठिकाणी नाही, पण जे काही निधी लागणार आहे त्या निधीसाठी आता आमचे लोकनेते आमदार बाबुरावजी कदम साहेब व बोढारकर साहेब याच्यावर बोलतीलच. आज या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्यासाठी महाराजांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम.
आणि बाबांना यापुढील शुभेच्छा संदेश देण्यासाठी या ठिकाणी आमंत्रण देतोय हदगाव हिमायतनगर विधानसभेचा बुलंद आवाज, लोकनायक जननायक आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब.
खैरगाव अंतर्गत गोदान तांडा सर्व तांडावासियाच्या वतीनं व हदगाव आणि हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं मी श्रीयुत हभप गजानन महाराज यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यांचे भावी आयुष्य सुख समाधानाचे जावो, त्यांच्या हातून भक्ताची सेवा घडो, हीच माता जगदंबा देवीकडे प्रार्थना करतो व गजानन महाराज यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून आमचे विधानसभेतील सदस्य, आमचे मित्र आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब, नांदेड दक्षिणचे, आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर जिल्हा प्रमुख विवेकजी देसाई, आमचे रामभाऊ ठाकरे तालुका प्रमुख, आपले भोकरचे प्रथम नागरिक जिद्देवाडजी, मुद्देवाडजी, सॉरी, त्याचबरोबर आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य, सहकारी मित्र ढोले बापू, विकासजी देवसरकर साहेब, मंचावरील, तर महाराजांचे मला नाव माहीत नाही, मनोहर बापू, सर्व भक्तगण व आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व गावकरी मंडळी आणि महाराजावर प्रेम करणारे सर्व भक्त मंडळी, माता भगिनी, खर तर मागच्या वर्षी सुद्धा मला असेच इलेक्शनचे दिवस होते, मी उमेदवार होतो आणि आजच्या तारखेमध्येच जन्मदिवसाचा सोहळा इथंच याच स्टेजवर चालू होता. मागच्या वर्षी सुद्धा मी अभिचिंतन करण्यासाठी आलो होतो आणि महाराजांनी मला आशीर्वाद दिला आणि एक सर्वसाधारण सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला आपल्या आशीर्वादामुळं महाराष्ट्राची राजधानी मुंबईसारख्या ठिकाणी जनतेचे प्रश्न उपस्थित करण्याची आपल्या